त्या साईडने जा ना.
हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. तर हा लग्नाचा दिवशीचा दुसरा दिवस, तर हळद उतरवण्याचा दिवस. तर सकाळी ना सगळ्यांचा आता चहा वगैरे चालला आहे आणि स्वयंपाकाची पण तयारीला लागले सगळेजण. तर नानी थकली होती आणि सगळेजण थोडेसे लेटच उठले, कारण ह लग्नाला पण उशीर झाला आणि त्यानंतर गृहप्रवेश. तर गृहप्रवेशचा पण व्हिडिओ तुम्हाला आला आहे, तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मावशी पण आलेली होती आणि मसाले भाताची तयारी पण झालेली होती. तर आता मसाले भात करायचा आहे मस्त गरमागरम आणि कोबीचा कांदा. तर कोबूची भाजी करायची. तर आईकडे ना अशा ग्लासाच्या साह्याने ना तर नवीन स्टाईलने थोडा कट करत होत्या. तर सगळेजण ना स्वयंपाक मिळून मिसळून केला का पटकनही होऊन जातो ना. तर आता मोकळा भात होण्यासाठी मावशीने ना थोडंसं लिंबू पिळलं आहे त्यामध्ये. आणि मामीकडे त्यांना पोळ्या करायला पण बसलं आहे. इकडे माझी काकी पण आहे ना पीठ मळून देते, कलवऱ्या पण होत्या. आणि त्यानंतर मी आणि मामीने छान मस्त इकडे ना डेकोरेशन केलं फुलांचं, फुलांच्या पाकळ्या होत्या त्या फुलांच्या पाकळ्यांचं. तर कारण आता आपल्याला करायचं आहे हळद उतरवण्याचा कार्यक्रम. तर आत्याबाई पण आलेल्या होत्या, त्यांना पण बोलून घेतलेलं होतं, कारण त्यांना पण बरीच माहिती असते ना. तर त्यांच्यानुसार ते सांगतात आणि आम्ही करतो. आणि आपली लाडकी अंशू आणि सई मस्त पाटावरती बसलेले आहे. तर हे बघा मस्त डेकोरेशन पण रेडी झाले.
भूक कोणालाच नाहीये, मग आधी पाहून घेऊ, मग ते आवरायला मोकळे दर्शन जायला मोकळे, आपण दोघं कोण जायला.
तर आता नवरी नवरदेवांची ना हळद उतरवायची आहे. सगळी काही तयारी केली छान मस्त मामींनी, आम्ही सगळ्या बहिणींनी मिळून फुलांनी असं सजवलंय. आता थोड्या वेळात त्यांना लगेच नव सौरभ भाऊ आणि बहिणींची हळद उतरवण्याचा कार्यक्रम होईल. आत्याबाई पण आलेले आहे. तर मस्त असं हळद हळद उतरवण्याचा कार्यक्रम होतो. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. छान अशी कोबीची भाजी केलेली होती, चे डाळ टाकून खूप मस्त लागते. आजी पण आलेली होती, कारण आता हळद उतरवण्याचा कार्यक्रम होणार आहे ना. तर सगळेजण मामी पण येणार, मामी पण आलेली होत्या, मावशी त्या पण आलेल्या होत्या. तर काही अजून येण्याचे बाकी होत्या. आणि तोपर्यंत म्हटले स्वयंपाक वगैरे करून घेऊ आणि जेवण वगैरे झाल्यानंतरच हळद उतरवण्याचा कार्यक्रम, कारण सगळ्यांना यायचं होतं. कारण खूप धमाल मजा येते हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये, भरपूर खेळ असतात ना, सगळ्यांना बघायचे होते. सगळ्यांनी रात्रीच सांगितलं होतं की थोड्या थोडंसं लेट करा म्हणजे सगळेजण येतील. तर इकडे ना सगळे काका त्यांना जेवायला बसून दिलं आणि वहिनी आणि वहिनींसोबत आहे ना वहिनींची आत्या आणि एक बहीण आली होती कलवरी. आणि आम्ही सगळे काही इथं रूममध्ये बसलो आहे, गप्पा मारतोय. तर आता आम्हीही जेवण करायला बसू. इकडे मम्मी त्या पण जेवण करायला बसले आणि जेवण झाल्यानंतर हळद उतरवण्याचा कार्यक्रम होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
याला पुढे सरकवा ना दोघांना.
दुसरा काही सांगा ना.
बस ना. ते करावं आम्ही जुनं करते का नाही?
जुना करते करते आवरा.
आमचं जुनं आहे.
हा, जुना आहे. अरे, आई तूच धरायची बघ मधी.
अरे काही नको ना. आता आता जाऊ दे.
त्या
तू टाक आता. आणि तो काय करायचा?
तिचं पोहोचणारच नाही डोक्यापर्यंत नाही.
नाही नाही, तिला तोंडाला नाही धरायचं.
मग
इकडे बाय. आता पटकन धरायची, अशी फोडायची हं. लांब मागं मागं.
अहो ते मला सांगायचं ना.
लगेच नको फोडू.
तिचा दात पाडशील बर का, होईल का वांदे.
पाच पाच वेळा.
ए साक्षी, कॅच कॅच नाही खेळत.
तोंडात नाही घ्यायचंय.
नाही यायच्याकडे.
हो, थोडी पुढे घ्या, फक्त थोडी.
फोडून टाक आता.
ए पण भारी होत ना ब- हे तुम्ही का बरं काढायला लावलं गाडी?
नाही, फोडून टाक.
गाडीवरच नाव बिव येत होतं, भारी होत.
या म्हणलं गाडी थोडी पुढे घ्यायला लाव.
काला गाडी पुढे घ्यायला लावा.
वय सांग मग त्यांना, राहू दे.
हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये भरपूर काही खेळ असतात. तर अशी खोबऱ्याची वाटी ना दो दोऱ्याने बांधलेली होती. तर सौरभ भाऊने लोटणार आणि वहिनी कॅच घेणार आणि नंतर लास्टला सौरभ भाऊ फोडणार. तर हे खोबरं फोडल्यानंतर खायचं आपण आणि ते चावून चावून बारीक करायचं आणि त्यानंतर ते थुकायचं. तर असाही खेळ असतो खोबरं थुकण्याचा. तर बाई बा आत्याबाईंनी ना मावशीवरच थोडंसं हे केलं तर करून दाखवलं अशा प्रकारे करायचं. तर नवरी नवरदेवासोबत आहे ना सगळ्यांनीच खूप मजा केली. तर सगळ्यांनीच खोबरं खाल्लं, एकमेकांवर थुकलं. तर असे थुकण्याचे वगैरे म्हणजे पाण्याच्या गुळण्या वगैरे खूप काही असतात खेळ. तर हे खेळतात हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येकाकडे काही काही ना काही काही खेळ वेगवेगळे असतात. तर आमच्याकडे कशा प्रकारे हळद उतरवण्याचा कार्यक्रम होतो तर तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
भाऊ तांदूळ काढले. नीट नीट द्या ना, असं हलवते काय नसती. धर रे मयुरेश, असं असं तर हलवू नको. हम्म. हम्म? सौरभ भाऊला खोबरा द्या, खोबरा.
तर आता खोबऱ्याच्या वाटीचं झाल्यानंतर अशी पुरीनं दोऱ्याला बांधली आणि ते एकमेकांनी अशी तोंडामध्ये पकडायची. तर एका साईडला त्यांनी लाल मिरची लावलेली होती आत्याने. तर आत्याबाईने सगळे काही हे खेळ खा काढले आणि म्हणता की आमचे जुने खेळ आहे आणि हे खेळावेच लागतात. तर हे बघा, तर असे थोडंसं खालीवर करता येते तर पुरी आणि दोघांपैकी कोण लवकर पकडतं. आणि हे बघा, तर मजा येते खूप.
ओढून घ्यायचा बाजूला, तोंडावर गेलं पाहिजे. मग पदर सावरू दे, पण तू बाजूला करायचा.
चायला नवरदेवाच्या बाया तर नवरीलाच मदत करते.
उडी मार त्याच्या अंगावर.
ए पदर वाढाय राग माग कुणी नको नको.
गहू घातला त्याच्यामुळं.
अगं सोने, मला धक्का नको लावू सोने. सोने, तू तिकडून जाई ना, म्हणजे तुला सगळं दिसत.
याला डाव म्हणते, याला डाव म्हणते.
काय पुरी वाढायची नाही, माझ्या हातातूनच तोंडात धरायची.
संपलं का? संपवून टाका आता.
एक तिकडे तिकडून एक, तू इकडून घे.
हा.
पुरीला दोघांनी घ्यायचे. बस आता बस. धरा. आता घ्या खाऊन तोंडातलं.
अहो त्याच्यात मीठ बीट लावलं तुम्ही?
नाही रे, काहीच नाही. गुळ टाकून आणलाय अहो.
दिसलं मीठ तिला.
अहो ते थोडस जवळ आहे उद्या.
तुम्ही पुढे सारखा दोघं जण तरच जमल. सारखा पुढं. हळूहळू. असं तोंड पुढे करा. धरा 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 धरा. ए नका ग, ए नको ग. धरा धरा धरा. संग धरायची, संग धरायची. ए, थांबा, ए, लोटू नका. संग धरायची तुम्ही आता थांबले, मी थांबले.
हा थांबा तिला धरू का?
धर, संग धर. हा?
डोळ्यात मीठ घालशाल त्यांच्या.
नाही नाही.
मीठ आहे का त्याला?
आता आणा ती.
तर आता काकण सोडताय. तर आता हळदीच्या हळद उतरवण्याच्या दिवशीच आहे ना काकण सोडलं जातं. तर हे ना जेव्हा तेलवण पाडतात ना तेव्हा नवरदेवाच्या नवरीच्या हातात बांधलं जातं आणि ते आज सोडतात. तर नवरी नवरदेवाचं सोडते आणि नवरदेव नवरीचं सोडतो. तर हेही आज हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये सोडलं जातं. आणि हळद उतरवण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर ना देवदर्शनालाही जातात, चुडाही उतरवतात, आपल्या दुसऱ्या बांगड्या पण भरल्या जातात. तर हळ वहिनींनीही खूप छान मस्त अशा बांगड्या भरलेल्या आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर भरपूर त्यांच्या खूप छान छान मस्त कमेंट आहे. तर खरंच खूप छान वाटलं. आणि सौरभ भाऊची प्री वेडिंग तर खूप म्हणजे खूप सगळ्यांना खूप जास्त आवडली आहे. तर खरंच तुम्ही खूप सपोर्ट केला तर thank you so much. म्हणजे क काही ताई म्हण काही ताईंच्या कमेंट होत्या की खरंच राम सीता उतरले असं वाटतंय. खरंच म्हणजे सगळ्या फॅमिलीने कमेंट वाचतात ना, तर सगळेजण सांगत होते खरंच खूप म्हणजे सगळ्यांना खूप छान वाटलं तुमच्या कमेंटमुळे. तर मम्मीला मम्मीलाही मम्मीने भरपूर कमेंट वाचल्या. मम्मीही सांगत होती सगळ्यांना thank you बोल की एवढं स सगळं प्रेम, खूप सारं प्रेम दिलं तुम्ही आम्हाला. आणि सौरभ भाऊचे सगळे लग्नाचे व्हिडिओ तुम्ही सगळे बघितले. आणि हे गळ्यामध्ये ना ह्या दोरा बांधलेला जातो ना, तर आता त्याचं फक्त एक पदरच आहे ना गळ्यामध्ये सव्वा महिना ठेवतात, बाकीचे सगळं काही काढून घेतात. तेही आज हळद उतरवण्याच्या दिवशी केलं जातं. तर इकडे नवरी नवरदेवाचे खेळ चालू होते, तर काकण सोडणं वगैरे. तर हे बघा आता सौरभ भाऊ पण बहिणींच्या गळ्यात फक्त एकच पदरीचा दोरा घालतील. आणि तिकडे बघा सगळ्या मावशां त्या मस्त असं आहे ना खोबऱ्याचा खेळ खेळत होत्या, खोबरं खात होत्या एकमेकींवर ते थुकत होत्या. तर सगळ्यांनीच खूप मजा केली हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये. तर नंतर तर म्हणजे बऱ्याच वेळा आम्ही ना खेळत होतो. तर कोणी पाणी टाकायचं, कोणी कुरडया पुऱ्या असतात ना ते डोक्यामध्ये फोडायचं. खूप मजा आली खरंच. हळद उतरवण्याचा कार्यक्रम खूप छान मस्त झाला. खूप आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तर लग्न खूप छान झालं ना सौरभ भाऊचं. तर हा ही व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे सौरभ भाऊ त्यांच्या हातातले जे काकण सोडलं ना ते असं पाण्यामध्ये टाकायचं आणि कोण लवकर पकडतं असाही एक खेळ होता. तर मी प मी हे सोडत होते. आणि आता सुपारी, तर आता सौरभ भाऊ आहे ना सुपारी हातामध्ये पकडेल आणि वहिनी दोन्ही हाताने सोडतील. तर त्यानंतर वहिनी ही एका दोन्ही हातात पकडतील, सौरभ भाऊ एकाच हाताने सोडेल. तर सुपारी ही असं सोडण्याचा क एक कार्यक्रम असतो. आणि मी त्यांच्या हातावरती थोडं थोडं पाणी टाकेल, म्हणजे असं लवकर सुटली जाते त्यामुळे. तर आता सुपारी बघा कोण पकडते, कोण जिंकते, कोण लवकर सोडते, तर बघत राहा.
खाली नाही टाकायची, असं ठेवावं लागेल.
तू दोन हाताने करणार.
अव याची पाच वखत वाहून द्या.
साक्षी ताकद लाव.
दोनच दोनच
त्यालाच आहे.
भाऊ ताव्यात नको जाऊ.
अगं गेली बॅटरी.
ताई मावशी असे हो तुमचा पदर.
चिटिंग बिटिंग नका करू बर का. पटकन धर. अशी धरायची पॅक, एकदम पॅक. नाही नाही पटकन धर.
अशी धरू का दोन?
अय आता ते आरुष तिकडून जा. जिकडे येतो तिकडच येऊ.
काही अंश बघा कसे बघताय. काय करतोय मामा? मामी मामा काय करताय?
दादा आहे तो. मग तू फुगामध्ये नको.
मी वरून आले, मी खाली भरलं तोंडात जायचं तर खाली भरावं लागलं.
पॉवर ऑफ
काय राव?
ताकद लाव साक्षी, ताकद लाव.
ए तू एवढं पाच बोट नाही धरायचे. पाच नाही रे, अशी धरावं लागतं. ए नका ना.
गोटामध्ये
धर पक्की दाबून.
आता रात्री मी फोडलं नाही.
बायका.
सोड नको, सोड धर.
हा माझा, हा मी फोडील माझा.
नाही रे, नको रे सौर्य, सोड नको. धर, सोडलं तर बायकोच्या ताब्यात जातं
सोडा सोडा वहिनी.
अरे
बरं का. सोड नको, पक्की धर.
काय जात?
बायकोच्या ताब्यात.
सौरभ भाऊ सोडू नको.
संध्याकाळ होईल.
नको बाई, आंघोळ घालायची आहो.
सौरभ भाऊ सोडू नको.
सोड नको, सोड नको, धर दाबून, धर दाबून, धर दाबून.
हो, जाऊ दे अगं, नख लागतंय तुझे.
ए बोचकू नको ना साक्षी.
ए, तुला सांगा. अशी धरा.
धर दाबून सौरभ.
एकात एक बोट घाल ना अशी.
काय अथर्व या?
एकात एक बोट.
धर दाबून आता.
ए, त्या नाही जाणार.
पाणी
अय, साई माग.
नका सोडू.
नका लावू नका फक्त एकमेकांना.
बाई.
अरे वरती वरती.
जमिनी लागलं.
ए, असं कसं आहे? सुटलं नाही का तरी तू ओढते.
झालं, जाऊ दे.
अशी मुठीत नाही धरायची ना, मुठीत नाही.
दोन्ही हातातच धर ना बाई. आवर पटापटा सोड.
अशी धरायची मग सोडायची.
खाली बस.
ए जिमची
सौरभ भाऊ जिम, सौरभ भाऊ जिम.
ए, सोड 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 सोड.
ओ.
नका सोडू, नका सोडू.
सोड रे, सोड सोड सौरभ.
सोड ना बाई, आहे सोड ना. आम्ही कसं सोडायला आलो पोराला.
साक्षी.
बाजूला नका नेऊ. इकडे इकडे इकडे. ए, आम्ही सोडायला लावलं, सोड नाही प्लीज.
नाही नाही, सोडू नको. सुटला तो सुटला बर का, धरून राह.
अगं तो बोट माझी धरून ठेवलं मी.
अगं त्याचा हात नका धरून ठेवू. साक्षी.
ती त्याने पॅक करेल.
नाही. सौरभ भाऊ सोड. सौरभ सौरभ भाऊ साठी टाळ्या वाजवा.
पटकन सोडायला लावी त्या ग बाई.
पटकन सोडायला लावले.
चल संध्या.
मोठी घे गुळणी, मोठी. पाच गुळण्या फेक.
अ, स-
तर हे हळद उतरवण्याच्या क- कार्यक्रमामधील खेळ. तर भरपूर काही खेळ असतात. तर आता काही नवीनही निघतात. तर आता हे पाच वेळा आहे ना, नवरी नवरदेवावर पाच वेळा असे म्हणजे पाणी पिऊन थुकेल आणि त्यानंतर नवरदेवही. तर अशा गुळण्या करण्याचा खेळ असतो हा. आणि सगळेजण सावध बसलेले होते, पदर घेऊन बसलेले होते डोक्यावरती, कारण कोणीही जायचं आणि कोणाही असं खोबऱ्याचं आहे ना थुकायचं. तर सगळेजण सावधच होते, कारण आम्ही सगळेजण खूप खेळलो आहे. तर रंगपंचमी जशी आपण सेलिब्रेट करतो त्याचप्रमाणे हळद उतरवण्याच्या कार्यक्रमामध्ये आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली आहे. खूप म खूप मजा आली सगळ्यांना. तर पुढे सगळ्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल तुम्हाला. तर वहिनींचं झाल्यानंतर तर सौरभ भाऊचंही, सौरभ भाऊ वहिनीवरती गुळण्या करेल. तर काही श रील शूट करत होते, रील येईल तुम्हाला सगळ्या. भरपूर काही रील शूट केलेले आहे सगळ्या वैदिक वगैरे हळदीच्या, हळद दळण्यापासून सगळे तुम्हाला येणार आहे. तर सगळे काही एडिटिंग वगैरे अजून काही बाकी आहे ना त्यामुळे. आणि भरपूर त्यांनी ना खूप सारं प्रेम दिलं आणि सगळ्यांना असं खूप म्हणजे व्हिडिओ वगैरे खूप आवडले. गृहप्रवेशच्याही व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट होत्या. तर सगळ्यांना thank you so much. आणि हे बघा आता आहे ना पाच वेळा आहे ना वहिनीना सौरभ भाऊवरती पाणी टाकेल, सौरभ भाऊ वहिनींवरती, आणि त्यानंतर कुंकवाचं पाणी टाक केलेलं असतं ना, तर हे दोघांवरतीही कुंकवाचं पाणी टाकलं जातं. आणि त्यानंतर आमची रंगपंचमी सुरू झाली. आम्ही खूप खेळलो. तर.
काय झालं तेजू राणी? हे खेळा खेळा खेळा, मस्त खेळा.
पोरं, आता माझा कार्यक्रम झाला. माझा कार्यक्रम झाला, आता मी एकदम रिलॅक्स झाले आणि चालले.
आंघोळ झाली.
जाऊ नका, अजून थांबायचंय. तर हे मामी फुलं वगैरे गोळ्या करत होत्या, तर बहिणी करू लागत होत्या आणि मामी बघा मामींवर आहे ना मामाने ना म- अ, खोबरं खाऊन थुकला आणि खरंच खूप मजा येते असं खोबऱ्याचं आहे ना, तर म्हणजे असं चावतात आणि ते नंतर असं थुकतात. आता खेळच आहे आणि हे प पूर्वीपासून खेळत आलेले. तर हे बघा मामीने सगळे काही फुलं गोळा केले आणि मामी नानींच्या मागे लागलेल्या होत्या. नानी खूप धावली. तर खरंच खूप मजा येते ना. तर तुम्हाला ही व्हिडिओ बघून मजा येते ना. काय रे मामा?
भला करू नका, गेला तिचा भला करायला.
किती वल्ल केलं मला बघ, तू बघ इकडं. हा ना, आता मामाला दोघे दोघांनी एक एक करा मागून. बिलकुल. काय?
अरे पातीला पाणी एवढं काय वापरत आहे? सरक बाजूला. सरक रे. ए, लहान पोरांचं काय काम आहे? निघा ना पटापट बाहेर.
ते नाही आलं ना.
मी आणलं होतं त्याला. काय काय मावशी, तुला वरती मामा आहे, मग आवाज येते का त्याची? अरे हा ना. अरे येऊ राहिली.
ए प्रतीक.
अहो येत आहे, येत आहे, थांबा दोन मिनिटं.
मी तुला काहीच नाही केलंय.
ए, तुम्हाला नाही हो.
बस बस, झालं चला.
माम हे कुठे आहे? बाई कुठे आहे? बाई कुठे आहे माम?
तिचे ए, बंद कर आता, वाद झालं. पाण्याचा खेळ बंद कर. मेरे दो ही दो ही रुके ही एक जया.
त्याच्याने आले का?
तेजी तेजी जया आता लवकर नाही सापडणार. अहो जाण्यावर तुम्ही तुम्हाला काय
ऐक, ऐक, ऐक.
अवतार पाना करायचा कसं झालंय हो? पाणी पाणी नुसतं खेळले सगळे.
चल मी चालले आता कपडे बदलले ते. दे मा मोबाईल कोणा मावशीकडे जाय, मावशीकडे फोन माझा आहे, तुझा पण आहे.
जय फोन तुझ्या काय ना.
तर कन्यादानामध्ये ना तर वहिनींच्या घरून आहे ना फ्रीज आलेलं होतं. तर काल लग्नामध्ये का म्हणजे रात्री काय आणता नाही आलं, तर आता सगळेजण आणताय वरती. तर आता घरामध्ये फिट वगैरे करून द्यायचं आहे. तर एल जीच कंपनीचं आहे, मस्त आहे. तर आता पुढे तुम्हाला दिसेलच कसं आहे आतमधून. तर आता ते आणायलाच खूप अवघड होतं, कारण डबलचं आहे ना, तर ते खूप मोठं होतं. त्यामुळे मामा, काका, पप्पा, राहुल आणि स सौरभ ते आणण्याचा प्रयत्न करत होते. तर सगळ्यांनी मिळून ते वरती आणलं, कारण आहे ना असं जिन्याने ना काही वस्तू मोठी आणायची का थोडंसं अवघडच जाते.
तर एल जी कंपनीचं आहे आणि डबल डोअरचं फ्रीज आहे, छान आहे. तर आतमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर मग अजून ते फिट वगैरे म्हणजे अडीच दोन तासांनी चालू करायला लावलं होतं. लगेच काही लगेच ना चालू करायला नव्हतं लावलं, त्यामुळे थोडं साईडलाच ठेवलं. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटलं व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.